नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir व स्वामी समर्थ ई लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलंय का? तर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता ऋतू हिवाळा. हिवाळा ऋतू कोणाकोणाला आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. चला पाहूयात माझा आवडता ऋतू हिवाळा. भारत हा विविध ऋतूंचा देश आहे. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे प्रमुख ऋतू आपल्याला अनुभवायला मिळतात. प्रत्येक ऋतूचे स्वतःचे वेगळे वैशिष्ट्य असते. कोणाला पावसाळा आवडतो तर कोणाला उन्हाळा, पण मला सर्व ऋतूंमध्ये हिवाळा हा ऋतू सर्वात जास्त आवडतो. हिवाळा हा थंडावा, प्रसन्नता आणि उत्साह घेऊन येणारा ऋतू आहे. हिवाळा साधारणपणे ऑक्टोबरच्या शेवटी सुरू होतो आणि फेब्रुवारीपर्यंत टिकतो. या काळात हवामान आल्हाददायक असते. उन्हाळ्यातील कडक ऊन आणि पावसाळ्यातील चिखल यांपासून हिवाळ्यात सुटका मिळते. सकाळी आणि संध्याकाळी थंडी जाणवते, तर दुपारी वातावरण सुखद असते. त्या हवामानात काम करणे, अभ्यास करणे आणि फिरणे खूपच आनंददायी वाटते. हिवाळ्यात निसर्ग फारच सुंदर दिसतो. आकाश स्वच्छ आणि निळे असते. सकाळी दवबिंदूंनी झाकलेली झाडे, गवत आणि फुले पाहून मन प्रसन्न होते. पहाटे पडणारे धुके वातावरणात गूढ सौंदर्य निर्माण करते. थंडीमुळे झाडांवर नवीन पालवी फुटते आणि निसर्ग नवचैतन्याने भरून जातो. हा ऋतू आरोग्यासाठीही खूप चांगला असतो. हिवाळ्यात भूक चांगली लागते आणि शरीराला ऊर्जा मिळते. या काळात भाज्या, फळे आणि धान्य मुबलक प्रमाणात मिळतात. गाजर, मटार, हिरवी भाजी, ऊस, संत्री अशा अनेक पौष्टिक पदार्थांचा आस्वाद घेता येतो. थंडीमुळे आळस कमी होतो आणि शरीर ताजे तवाने राहते. हिवाळ्यात सण उत्सवांची रेलचेल असते. दिवाळी, मकर संक्रांत, नाताळ यांसारखे सण या ऋतूत साजरे होतात. मकर संक्रांतीला तिळगुळ, पतंग उडवणे आणि आनंदाने सण साजरा करणे मला खूप आवडते. थंडीच्या दिवसात मित्रमंडळी आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा आनंद वेगळाच असतो. हिवाळा अभ्यासासाठीही उत्तम ऋतू आहे. उन्हाळ्यातील उकाडा किंवा पावसाळ्यातील आळस हिवाळ्यात नसतो. थंड हवेमुळे मन एकाग्र राहते, अभ्यास नीट होतो. सकाळी लवकर उठण्याची सवय लागते, ती आरोग्यासाठी फायदेशीर असते. गरम चहा, दूध किंवा सूप घेत अभ्यास करण्याची मजा काही औरच असते.
हिवाळ्यात कपड्यांचीही मजा असते. स्वेटर, जॅकेट, शाल, उबदार कपड्यांचा वापर करता येतो. थंडीपासून बचाव करताना स्टाईलही करता येते. या ऋतूचे खास वैशिष्ट्य आहे गरम पदार्थ खाणे आणि उबदार वातावरणात बसणे मला समाधान देते. शेवटी असे म्हणता येईल की हिवाळा हा माझा आवडता ऋतू आहे, कारण तो आरोग्यदायी, आनंददायी आणि उत्साहवर्धक आहे. निसर्ग सौंदर्य, सण उत्सव, अभ्यासासाठी पोषक वातावरण आणि प्रसन्न हवामान यामुळे हा ऋतू विशेष वाटतो. म्हणूनच मला हिवाळा मनापासून आवडतो आणि मी दरवर्षी या ऋतूची आतुरतेने वाट पाहतो. अशा प्रकारे माझा आवडता ऋतू हिवाळा हा निबंध संपलेला आहे. मला हा निबंध आवडला का? हा निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.